सुजाण वाचकांनो, पुस्तक दर्पणमध्ये मी प्राचीदामले आपलं सहर्ष स्वागत करते. कवयित्री शांता शेळके, गीतकार शांता शेळके असं लहानपणापासून कितीतरी लोकप्रिय गाणी, कविता ऐकताना कानावर पडलेलं नाव, सवयीचं झालेलं नाव, त्यांनी वडीलकी दिलेली माणसं ही नुसती वयानेच नाही तर गुणांनीही तशीच असणार असा विश्वास वाटला आणि मग वडीलधारी माणसं मी वाचू लागले. आजच्या पुस्तकाचं नाव आहे वडीलधारी माणसे. लेखिका आहेत शांता शेळके. Suresh Agency Mumbai यांचं हे प्रकाशन असून आपण सातवी आवृत्ती रेफर केली आहे, जी दोन हजार सोळा सालची आवृत्ती आहे. साधारण एकशे चौऱ्याऐंशी पानांचं हे पुस्तक आहे. आपली आई जिला त्या वहिनी म्हणून संबोधतात, तिच्या अतिशय प्रांजळपणे केलेल्या व्यक्तिचित्रणापासून ते सुरांच्या वत्सलतेने जनमनाला शांतवणारी लता दीदी तिच्यापर्यंत अकरा व्यक्तिचित्र शांताबाईंनी या पुस्तकात साकारलेली आहेत. या सगळ्या मंडळींच्या बाबत थोडक्यात सांगणं हे फार अवघड आहे. याचं कारण काय, तर शांताबाईंची लेखणी ही किती समृद्ध, किती संजीवक आहे हे आपण जाणतच असाल. तरी सुद्धा मला अत्यंत भावलेली जी शब्दकळा आहे, म्हणजे त्यांच्याच शब्दांमध्ये साकारलेली जी व्यक्तिचित्र आहेत त्यातल्या काही ठळक गोष्टी आज आपल्यापुढे सांगणार आहे. त्यांची आई म्हणजे पुस्तकामध्ये वहिनी, वय वर्ष पंच्याऐंशी असलेली ही अत्यंत उत्कट जीवनासक्ती असलेली त्यांची आई अगदी थोडक्यामध्ये आयुष्याचं सार सांगून जाते आणि आपल्याला चकित करते. त्यावेळी शांताबाईही चकित झाल्या होत्या ते ऐकून. त्या म्हणतात की आयुष्याला आपण देऊ तो अर्थ असतो, म्हणजे तूच आहेस तुझ्या जीवनाचा शिल्पकार. या धर्तीवरच मला त्यांचं हे सांगणं वाटलं. आयुष्याच्या प्रदीर्घ विविध प्रकारच्या अनुभवांती त्या माऊलींनी आपल्या मुलीला हे जीवनाचं सार देऊ केलेलं दिसतं. प्रसिद्ध लेखक श्री म माटे, अर्थात ते शांताबाईंचे गुरुवर्य सुद्धा होते. त्यांचं निरीक्षण सूक्ष्मपणे करताना त्या आपल्याला सांगून जातात की माट्यांच्या छोट्या छोट्या सूत्रबद्ध वाक्यांचा प्रकाश पडला ना की आशयाची नवनवी विश्व लखकन उजळून जात. ती सुंदर वाक्यरचना आहे ही. जोग सर, शांताबाईंचे प्रोफेसर, त्यांच्याबद्दल सांगताना त्या म्हणतात की शांतपणाने अनेकांच्या मनामध्ये रुजलेला पण तरीही कोणाच्याही वरती आपलं स्वामित्व न गाजवणारा असा विचारवंत मिळणं हे विरळ आहे. नंतर भेटतात आचार्य अत्रे, नवयुगचे संपादक, म्हणजे शांताबाईंच्या भाषेत सांगायचं तर साहेब. ते भेटले आणि शांताबाईंच्या कॉलेजच्या जीवनामधल्या ज्या चित्तवृत्ती होत्या, त्यांचा जो हळवा किंवा कोवळा अजाण असा मोहर होता वृत्तींवरचा, तो आपल्या परखडपणाने अगदी झाडून टाकला आणि शांताबाईंना जीवनाकडे बघण्याची नवी दृष्टी दिली. खऱ्या अर्थाने जीवनाची जाणच दिली म्हणा ना. नंतर आपल्याला भेटतात मामा वरेरकर, प्रसिद्ध लेखक.
जगाच्या रंगाने ते रंगलेले नाहीत, पण तरीही जीवन जगण्याची अवघड जी कला आहे, किमया आहे, ती त्यांना साध्य झालेली आहे असं शांताबाई म्हणतात. मामा वरेरकर म्हणजे शांताबाईंच्या आयुष्यातलं एक जिव्हाळ्याचं स्थान होतं. वसंत पवार हे नाव आपल्यापैकी बऱ्याच लोकांच्या ओळखीचं असेल. त्यांच्या अंगामध्ये एक चमत्कारिक आत्मपीडक वृत्ती आहे असं शांताबाईंचं निरीक्षण आहे. एखाद्या कलावंताच्या अंगी असतो तसा अतिरिक्त कलंदरपणा सुद्धा आहे. ते शांताबाईंना एक कोडच घालून जातात. ते सांगताना शांताबाई म्हणतात, आत्मविध्वंस आणि कला यांचं परस्परात काय नातं असतं कोण जाणे. त्यांच्या या कलंदरपणाच्या काही प्रसंगांमध्ये आपल्या लक्षात येतो यामागचा भावार्थ काय आहे ते. नंतर भेटतात मॅजेस्टिकचे कोठावळे. साहित्य क्षेत्राशी त्यांचे घट्ट ऋणानुबंध होते, स्वतः लेखक नसूनही, कारण लेखक या गोष्टीवरतीच त्यांचं आत्यंतिक प्रेम होतं आणि म्हणून या ऋणानुबंधांना शांताबाई साहित्योत्सव असं संबोधतात. या सगळ्या व्यक्तिचित्रणांमधून माझं लक्ष विशेष वेधून घेतलं ते दुर्गाबाई भागवत, लताबाई, आशाबाई आणि हृदयनाथ मंगेशकर यांच्या व्यक्तिचित्रणाने. अर्थात हा शांताबाईंच्या लेखणीतला भेदाभेद नव्हे हा. ही मंडळी वाचनातून माझ्या एकतर्फी का होईना पण जास्त परिचयाचे आहेत हे त्याचं कारण आहे. दुर्गाबाई भागवत ज्येष्ठ लेखिका, विचारवंत, समीक्षक, त्यांच्या बोलण्यामधला परखडपणा हा फटकळपणाच्या सीमेला भिडणारा आहे असं निरीक्षण शांताबाई नोंदवतात. आणि तेव्हा दुर्गाबाईंबद्दल इतरही बऱ्याच लोकांनी जे काही लिहिलेलं आहे त्या गोष्टींची आठवण झाल्याशिवाय राहत नाही आणि त्या नेमक्या त्यांचं जे गुणवर्णन करण्यातली अचूकता आहे ती माझ्या मनाला विशेष भावली. त्यांच्यात एक गमतीदार अनपेक्षितता आहे असंही त्या म्हणतात. त्यासाठी त्यांनी साहित्य संमेलनातला एक खास प्रसंग दिला, आपण पुस्तकात मुळातून वाचा. दुर्गाबाईंनी केलेली धर्माची व्याख्या आपल्या मनाला स्पर्शून जाते. त्या म्हणतात की कारुण्य हृदयाला भिडलं, जीवाला भिडलं की धर्माचा उगम होतो. किती खरं आहे ना हे. दुर्गाबाईंच्या चिंतनशील तरीही उत्कट अशा जीवन प्रवासाचं वर्णन करताना शांताबाई म्हणतात, जीवनाच्या मार्गावरची ही चिरप्रवासिनी आहे. लता दीदी शांताबाईंना एक महत्त्वाचं सूत्र सांगून जातात. त्या म्हणतात, केव्हा तरी आपण स्वतः स्वतःच्याच संगतीत एकट्याने राहणं हे फार चांगलं असतं. आपली एक वेगळी ओळख पटते आपल्याला त्याच्यामुळे. बघा हा, एक वलयांकित व्यक्तिमत्व असलेली, तेजस्वी सूर आणि स्वरलक्ष्मी लाभलेली स्त्री आपल्याला हे सांगतेय. कलावंताचे हे विचार आहेत, अनुभवातून आलेले. हृदयनाथजींचं वर्णन शांताबाईंनी फार मार्मिक पद्धतीने केलेलं आहे. त्या म्हणतात की हा आपणच घडवलेलं, आपणच मोडू पाहणारा एखादा भटक्या जिप्सी असावा किंवा मग अनवट भूमी नांगरणारा आणि तिथे नवनवीन समृद्ध पिकं काढणारा हजारातला एखादा शेतकरी. अगदी मोकळेपणाने ते आपल्याला सांगून जातात की माझ्यातला गीतलेखक हा बाळाने घडवला. यश आणि वैभवापलीकडील शांत समृद्ध असं व्यक्तिमत्व असलेली चिंतनशील आशा, मनस्वी, गुणी, प्रेमळ, समंजस आणि उमदेपणा बाळगणारी आशा शांताबाईंना अतीव प्रिय आहे.
एकंदरीत काय, शांताबाईंची व्यक्तिचित्रणाची शैली अत्यंत सूक्ष्मग्राही आहे आणि निर्मळ आहे. म्हणजे व्यक्तीचं चित्रण करताना कुठेही त्याचे जरी दोष काही प्रमाणात आपल्यासमोर येत असले तरी ते कुठेही खुपणारे नाहीत. त्यांची लेखणी बोचरी नाही. उलट इतकी समृद्ध अशी ही वडीलधारी माणसं वाचताना ना आपल्याला मनोमन आपलं लहानपण आवडायला लागतं, कारण त्यामुळेच आपल्याला ही माणसं वडीलधारी माणसं म्हणून समजू लागतात. मला हे पुस्तक वाचून खूप शब्दप्रयोग समजले जे मला आधी माहीत नव्हते आणि अनेक समृद्ध, सौंदर्यपूर्ण, एका दमात आपल्याला वाचता पण येणार नाहीत अशी विशेषणं मला या पुस्तकात वाचायला मिळाली. हे पुस्तक आपल्याला कुठे मिळेल तर आपल्या घराजवळच्या लायब्ररीजमध्ये मिळू शकतं, पुस्तकांच्या दुकानात मिळू शकतं किंवा मग ऑनलाईन मागवायचं असेल तर खरेदीसाठी नमुन्यादाखल काही लिंक्स आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या आहेत. नेहमीप्रमाणे जिज्ञासूंनी जरूर त्याचा लाभ घ्यावा. तेव्हा ही वडीलधारी माणसं आपणही वाचा, समजून घ्या आणि आपल्याला ती कशी वाटली हे प्रतिसादांमधून आम्हाला जरूर कळवा. तोपर्यंत इथेच थांबते आणि आपला निरोप घेते.
वाचकांनो, तुमचं प्रोत्साहनच असंच काम करत राहण्याची आम्हाला शक्ती देईल. त्यामुळे शेअर, लाईक, सबस्क्राईबचं टॉनिक तुम्ही आम्हाला जरूर द्याल अशी खात्री आहे.